कुर्डवाडी पंढरपूर या रेल्वे मार्गावरील गेट नंबर 11च्या रेल्वे पुलाखाली गेल्या एक महिन्यापासून पाणी असल्यानं याचा नागरिकांना, शाळकरी मुलांना, शेतकऱ्यांना आणि वाहनधारकांना त्रास होत आहे. पुलाखाली साचलेल्या पाण्यातूनच वाट काढावी लागत आहे. याबाबत रेल्वे प्रशासनाला पडसाळी, बावी, सोलंकरवाडी ग्रामस्थांनी रेल्वे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन ही अडचण दूर करण्याची विनंती केली आहे. काय म्हणालेत नागरिक पाहूयात. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
गेट नंबर 11 या ठिकाणी पुलाखाली पाणी आल्यामुळं विद्यार्थी, शाळेत शेतकरी या लोकांना इथनं येण्या जाण्याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. शेतकऱ्याला शेतातले वाहनं, दूधवाले या लोकांची इथून जाण्या येण्याचा जो नेहमीचा रस्ता आहे तो पूर्णपणे पाण्यामुळं बंद झालेला आहे. सध्या या पाण्यामुळं इतक्या अडचणी येतात की विद्यार्थ्याला शाळेत जाणं येणं पूर्ण बंद झालेलं आहे. या ठिकाणी पडसाळी, सोलंकरवाडी, बावी या गावाला हा या पुलाखालून जाण्याचा रस्ता आहे. गेल्या तब्बल एक महिना होत आलं या ठिकाणी पावसाळा सुरू झाल्यापासून पाणी इथं सतत आहे. वारंवार अधिकाऱ्याशी संपर्क करून देखील या पाणी हटवण्याचा इथनं कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला जात नाही. कृपया या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी चांगल्या पद्धतीनं ह्या रस्ता खुला करून देण्यात यावा अशी आम्ही रेल्वे प्रशासनाला विनंती करत आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर अशी कसरत घ्यावी लागत आहे. तर रेल्वे प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन हा रस्ता सर्वसामान्यांसाठी तात्काळ खुला करून देण्यात यावा अशी आम्ही त्यांना विनंती करत आहोत. लोकांना जीव मुठीत धरून अशा प्रकारची कसरत करावी लागते. कृपया रेल्वे प्रशासनाला आम्ही विनंती करत आहे की तातडीनं हा रस्ता सर्वसामान्यांसाठी खुला करून देण्यात यावा. किती दिवसापासून पाणी आहे या ठिकाणी?
एक महिना झालं.
काय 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 अडचणी येत आहेत पाणी असल्यामुळे इथं?
शाळेच्या पोरासनी जायत नाही, इंग्लिश स्कूलची गाडी येत नाही, पाण्यात बुडतीत लेकरं.
शेतकऱ्याच्या काय काय अडचणी येते त्या?
ट्रॅक्टर जात नाही.
दूधवाल्याची काय अवस्था इथं?
दुधाला पाणी जात आहे, घाण पाणी केंडातनं.
किती दिवसापासून अशी परिस्थिती आहे? काय काय प्रयत्न केलं? कुणा कुणाला सांगितलं ह्याबद्दल?
रेल्वे प्रशासन दखल घेत नाही.
रेल्वे प्रशासनानं दखल घेतली का ह्या बाबीची?
नाही म्हणा की.
नाही घेतली.
काय काय विचार आता तुमचा हे?
काय रेल्वे रोको करायचं म्हणा, रेल्वे रोको करायचं म्हणा की.
रेल्वे रोको करायचा आहे.